Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.
मित्रांनो नमस्कार. आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनल देसी इंडियन फॅक्ट्समध्ये मी नितीन ज्ञाते मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये एक आपलं जे एक महापर्व निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका ह्या अगदी व्यवस्थितरित्या पार पडल्या आणि सातव्या चरणाचं मतदान जे आहे ते एक तारखेला संपन्न झालं आणि ते झाल्या झाल्या लगेच संध्याकाळी सहा नंतर Exitpoll जे आहे ते व्हायला सुरुवात झाली. सगळीकडचे जर Exitpoll तुम्ही जर एक नजर टाकली तर तुम्हाला हे लक्षात येईल की सगळ्याच एक्झिट पोलनी प्रचंड बहुमत एनडीएला दिलं आणि भारतीय जनता पार्टीला दिलं आणि प्रत्येकाचा हाच होरा होता की तीनशे साठच्या पुढे किंवा तीनशे पन्नासच्या पुढे हे एनडीए जे आहे ते आरामात जागा जिंकेल आणि प्रचंड बहुमताने परत एकदा त्यांचं सरकार सत्तेवर येईल. अर्थात ही तिसरी टर्म मोदी परत एकदा यशस्वीरित्या चालू करतील, हा सगळ्यांचा होरा होता. त्यामध्ये एकही जो कुठला एक प्रतितीयश जेवढे कोणी पोल एक्झिट पोलचे जेवढे कोणते कुठल्या एजन्सीज होत्या त्यामध्ये सगळ्यांचा जवळपास हाच एक निष्कर्ष दिसत होता. म्हणजे जर एक्झिट पोलचे जे नंबर्स आहेत ते नंबर्स ग्राह्य नाही धरले तरी एक डायरेक्शन जे Exitpoll दाखवते त्या एक्झिट पोलच्या डायरेक्शननुसार, त्या दिशेनुसार एक जाणवत होतं आणि एक जाणवत आहे सध्या की एनडीए जे आहे ते आरामात बहुमत त्यांना मिळेल आणि ते सत्ता स्थापन करतील. हे जे Exitpoll आहे ते Exitpoll येण्याच्या आधी कॉँग्रेसनी अर्थात इंडी गठबंधननी त्यांनी स्वतः एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. दोन अडीच तास आधी त्यांनी एक बैठक केली, त्यांच्या सगळ्या जेवढे कुठले घटक दल आहेत त्यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर खरगे साहेबांनी बाहेर येऊन सांगितलं की त्यांचं जे इंटरनल कॅल्क्युलेशन आहे, त्यांचं जे आंतरिक त्यांनी जे काही कॅल्क्युलेशन केले त्यानुसार दोनशे पंच्याण्णव कमीत कमी जागा ज्या आहेत त्या त्यांना मिळतील आणि इंडी गठबंधन जे आहे ते बहुमत मिळेल त्यांना आणि ते सरकार स्थापन करतील. पण त्यानंतर संध्याकाळी सहा साडेसहा नंतर हे सगळे Exitpoll आले आणि एक्झिट पोलमध्ये जे कुठलं एनडीएला पूर्ण बहुमत मिळेल हे असं सगळं दाखवण्यात आलं. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ मी बनवतोय, आपला जो हा, हा व्हिडिओ आहे त्याच्यात मुख्य मुद्दा हा आहे की एक्झिट पोलचा कॉँग्रेसने धसका घेतला का? कारण की Exitpoll झाले आणि आज सकाळपासून जेवढे कुठले यूट्यूब चॅनल्स आहेत, युट्यूबर्स आहेत, त्या सगळ्यांवरती एकच प्रोग्राम चालू झाला की हे जे Exitpoll आहेत हे Exitpoll त्यांच्यावरती म्हणजे विरोधी पक्षावरती मानसिक दबाव निर्माण करण्यासाठी हे नंबर्स दाखवण्यात आलेले आहेत आणि ह्याच्या मागे एक फार मोठं षडयंत्र आहे असा सगळ्यांचा सूर होता.
कॉँग्रेसचाही सूर हाच दिसून येत होता. आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती म्हणजे हाईट, सगळ्याची हाईट म्हणजे आजच कॉँग्रेसनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, एक पत्रकार परिषद घेतली आणि ती जी पत्रकार परिषद आहे ती पत्रकार परिषद त्यांचे जयराम रमेश हे तिथे पत्रकार परिषदेला उपस्थित होते आणि जयराम रमेश यांच्याबरोबर सुप्रिया श्रीनेत आणि पवन खेडा हे तिघ होते. आता ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी त्यांचे जे अकरा राज्यातले जे मोठे मोठे नेते आहेत त्या नेत्यांना त्यांनी कॉन्फरन्स कॉलवरती बोलवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी आसाम, गुजरात, हरियाणा, पंजाब, राजस्थान, कर्नाटक, उत्तर प्रदेश या सगळ्यांचं मिळून टोटल एकूण एक अकरा जागेचे जे त्यांचे नेते आहेत त्या त्या राज्यामधले त्यांना सगळ्यांना नेते म्हणा किंवा तिथले प्रभारी म्हणा, ज्यामध्ये महाराष्ट्राचे नाना पटोले देखील होते, यांना सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना कॉन्फरन्सवरती घेऊन त्यांना यांनी प्रश्न विचारला जयराम रमेश साहेबांनी की तुम्हाला तिथल्या बाबतीत काय आकलन आहे तुमचं, तुम्हाला तिथल्या बाबतीत काय वाटतं. साहजिक आहे, त्यांनी सांगितलं की इथे फॉर एक्झाम्पल गुजरात इथे सव्वीस पैकी आम्हाला बारा जागा मिळतील, महाराष्ट्रात नाना पटोले अठ्ठेचाळीस पैकी आम्हाला चाळीस जागा मिळतील. ओके, त्यांचं कॅल्क्युलेशन आहे. हे मला कळत नाहीये की Exitpoll आता मध्ये हे सगळं झालं, त्यानंतर ह्या अकरा जणांच्या बाबतीत पूर्ण बोलणं झालं, मग पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून मिळाली. जयराम रमेश मात्र पूर्णतः ह्या पत्रकार परिषदेत भांबावल्यासारखे दिसत होते. जयराम रमेश यांना म्हणजे त्यांच्या गठबंधनाचं, इंडिया अलायन्सच्या गठबंधनाचं व्यवस्थित नाव सुद्धा घेता येत नव्हतं. ये हमारा इंडिया जनबंधन, हे हमारा इंडिया जनबंधन असं ते म्हणत होते. एवढे भांबावल्यासारखे दिसत होते. त्यानंतर काही प्रश्न विचारण्यात आले पत्रकारांतर्फे, त्या पत्रकारांच्या प्रश्नांना अं, खेडा साहेबांनी काही उत्तरं दिले, मग सुप्रिया श्रीनेत मॅडमनी पण काही उत्तरं दिले. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुप्रिया श्रीनेतनी हे सांगितलं की आमचा जो हा जो काही जनमतचा संग्रह आम्ही जो घेतलेला आहे, कारण की एका पत्रकाराने हा प्रश्न विचारला की <coughs> माफ करा, एका पत्रकाराने हा प्रश्न विचारला की हे जे Exitpoll आलेले आहेत ते प्रतिथयश एजन्सीजनी केलेले Exitpoll आहेत आणि तुमचा पोल जो आहे तो कुणी केलेला आहे त्या बाबतीत आम्हाला माहिती द्या. लगेच जयराम रमेश साहेबांच्या समोरचा माईक जो आहे तो पवन खेडा साहेबांनी घेतला आणि त्यांनी सांगितलं की हा आमचा जो बनवलेला पोल आहे तो जनतेने दिलेला पोल आहे, आम्ही जनतेकडून घेतलेला पोल आहे, आम्ही कुठल्याही एजन्सी वगैरे अशा भाड्याच्या एजन्सीज वगैरे कडून असे काही पोल वगैरे केलेले नाही आहेत. अरे ठीक आहे यार, हे जे पोल एजन्सीज आहेत त्यांनी जे पोल केलेले आहेत त्यांचं डायरेक्शन तुम्ही बघा, त्यांचे काहीतरी कॅल्क्युलेशन असतील, त्याच्या मागे सायन्स असेल, ते बरोबरच असेल असं म्हणता येणार नाही, आकडे चुकतीलही, आकडे चुकतातही, पण एवढी भांबावलेली दिसत होती congress, म्हणजे त्यांनी अक्षरशः धसका घेतलाय की काय ह्या सगळ्या एक्झिट पोल्सचा, हे अक्षरशः त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवत होतं.
सुप्रिया श्रीनेत जे आहेत त्या तर अगदी स्पष्टपणे म्हणाल्या की हे जे काही आलेले आहेत हे सगळे फर्जी आकडे आहेत, हे सगळे भारतीय जनता पार्टीने, एनडीए आणि मोदी साहेबांनी मिळून हा एक रचलेला खेळ आहे आणि हा खेळ ह्याच्यासाठी रचलेला आहे की ह्याच्यावरून एक भावनिक दडपण जे आहे ते हे जे कुठल्या congress किंवा इंडिया अलायन्स जे आहे, गठबंधन आहे, त्या लोकांवरती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरती एक भावनिक दडपण येईल आणि त्याच्यामधले खूपसे लोक उदास होतील. हे सगळं व्हावं म्हणून हा एक माइंड गेम खेळण्यात आलेला आहे. आणि हे जे काही त्यांनी केलेलं आहे ह्याला एक तुम्ही जस्ट एक गंमत म्हणून घ्या. हे काय कॅल्क्युलेशन, हे आकडे जे त्यांना अजिबात महत्व नाहीये, शून्य महत्व आहे ह्याला. हे जस्ट एक फन म्हणून घ्या तुम्ही आणि खरे रिझल्ट चार तारखेला येणार आहेत त्यावेळेस आपण बघू. हे इतकं जर त्यांना व्यवस्थित कळतंय की हे सगळे आकडे आहेत, हे गंमत म्हणून घ्या, तर मग एवढं सगळं कळत असताना एवढे लगेच तातडीने पत्रकार परिषद घ्यायची आणि त्या सगळ्या अकरा राज्यातले जे कुठले त्यांचे निवडणुकीचे जे प्रमुख आहेत त्या सगळ्यांना तिथे कॉन्फरन्सवर बोलवायचं, सगळे पत्रकारांना बसवायचं, त्यांच्यासमोर सगळं दाखवायचं. आणि जर कॉँग्रेसला जर हे माहिती आहे की हे सगळे आकड्याचं गणित आहे आणि या सगळ्यांना काही महत्व नाहीये आणि हा सगळा खेळ आहे, तर मग एवढं सगळं करण्याची गरज काय होती? काही गरज नव्हती. कॉँग्रेसनी शांत बसायचं. म्हणजे कॉँग्रेसनी निवडणुकीच्या निकालापेक्षा जास्ती धसका हा या एक्झिट पोलचा घेतला हे पदोपदी जाणवत होतं, ज्याची की अजिबात गरज नव्हती. म्हणजे कॉँग्रेसनी ह्या सगळ्या गोष्टी करून जे आहे ते स्वतःचं महत्व आणखीनच कमी करण्याचा एक एक दाखवून दिलं की नाही नाही ह्या गोष्टीचा त्यांना धसका बसलेला आहे. आणि वरवर ते म्हणतात की नाही हे सगळं जे आहे ते माइंड गेम आहे आणि मग हे इझी घ्या, इझी घ्या म्हणतात, तर मग ह्या सगळ्या गोष्टी, हा सगळा उहापोह करण्याची गरजच नव्हती. दोनच दिवस उरलेत, आज दोन दोन जून आहे, उद्याची तीन जून गेली की परवा चार जूनला हे म्हणजे आपलं हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईपर्यंत सगळं चित्र स्पष्ट झालेलं असेल. तर मला एवढंच म्हणायचं आहे की बहुतेक कॉँग्रेसनी ह्या एक्झिट पोलचा फार मोठा धसका घेतलेला आहे, ज्याची त्यांना काही आवश्यकता नव्हती. बहुतेक त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसत असावा. आणि जी इव्हन खरगे साहेबांनी सुद्धा जी पत्रकार परिषद घेतली होती आणि दोनशे पंच्याण्णवचा आकडा वगैरे त्यांनी जो फेकलेला होता, कमीत कमी दोनशे पंच्याण्णव येतील, बहुतेक ते पण सगळं जे आहे ती काही सुरुवात होती का, म्हणजे आधी आपण हा आकडा टाकू, म्हणजे स्टेप बाय स्टेप जर बघायला गेलं सगळ्यात म्हणजे उद्या चार तारखेला ज्यावेळेस इलेक्शनचे रिझल्ट यायला सुरुवात होतील तेव्हा सुरुवातीचे एक दोन तास गेले, सगळ्याच्या सुरुवातीला एक दोन तास जे आहेत ते आकडे पाहून ते म्हणतील की अजून चार तास अवकाश आहे, अजून पाच तास अवकाश आहे. हळूहळू ज्यावेळेस ते सगळे व्यवस्थित पुढे पुढे यायला सुरुवात होईल त्याच्यानंतर मग त्यांचं चालू होईल. ईव्हीएम हॅक झाले, इथे कुणाला मतदान दिले नाही. मित्रांनो, मी काही महत्वाच्या पॉईंट तुम्हाला सांगतो जे शक्य आहे. If in case जर आकडे एक्झिट पोलनुसार जर आले तर हे विरोधी पक्ष आणि इंडी गठबंधनचे लोक जे आहेत ते कुठले कुठले कारण सांगतील. मी म्हणजे जसे ॲज पर माय कन्सिडरेशन मी तुम्हाला सांगतो.
सगळ्यात पहिले ते सुरुवात करतील की ईव्हीएम, ईव्हीएमचा प्रॉब्लेम झाल्याची असण्याची शक्यता, कुठे कुठे ईव्हीएम बंद झाले होते, त्यामध्ये एक आसामचं नाव, आपलं सॉरी एक ओरिसाचं नाव येईल, जिथे संबित पात्रा लढत होते तिथे ईव्हीएम कशी का बंद झाली होती, तीन तीन तास ईव्हीएम बंद झाले होते, त्याच्यावरती एक रडगाणं चालू होईल. त्याच्यानंतर बऱ्याचशा जागी जे कुठले मतदार होते त्या मतदारांचं नाव यादीतून वगळण्यात आलं होतं, त्यात आमचेच मतदार होते, फक्त आमच्याच मतदारांचे नाव यादीतून वगळण्यात आले, त्यांना आधी मार्कआउट करून घेतलं असणारे, मग त्यांना जाणून बुजून वगळण्यात आलेलं असणारे, ह्याच्यात लाखोंची संख्या आहे, फक्त आमच्याच मतदानावर आमच्याच मतदानावरती हा हल्ला करण्यात आला, ही एक रडगाणं असू शकण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर कुठे कुठे आधीच लोकांच्या बोटांना शाई लावून देण्यात आली, त्यांना मतदानच करू दिलं नाही, काही विशिष्ट जातीच्या किंवा विशिष्ट धर्माच्या लोकांना मतदानासाठी अडवणूक करण्यात आली, हे उत्तर प्रदेशमध्ये घडलं, असंही काही रडगाणं येईल. म्हणजे कसं आहे हो, एकदा तुम्हाला कारण सांगायला सुरुवात केली की मग त्याला काय लिमिट नाहीये, मग ते चालूच राहणार. तर अशी कितीतरी कारणं जे आहेत ते बहुतेक त्यांनी आत्ताच लिस्ट आउटही करून ठेवले असतील, शोधूनही ठेवले असतील, आणि मग ह्या सगळ्या गोष्टी येतील. माझा स्वतःचा जे आकलन आहे, म्हणजे आपण काही फार मोठे पत्रकार किंवा फार मोठे काही आपण सेफॉलॉजिस्ट नाहीये, पण पर्सनली जर मला विचारताल तर मला सुद्धा हे वाटतं की हे जे तीनशे पंच्याहत्तर, तीनशे सत्तर, चारशेचा जो आकडा आहे तो काही माझ्या कॅल्क्युलेशनमध्ये हा येताना दिसत नाहीये. मला अजूनही असं वाटतं की भारतीय जनता पार्टी जी आहे ती दोनशे साठ पर्यंत असेल आणि एनडीए जी आहे ती दोनशे नव्वद ते तीनशेच्या आकड्यामध्ये येईल, पण भारतीय जनता पार्टी आणि एनडीए मिळून सरकार बनवू शकतील. सध्याचं तर माझं कॅल्क्युलेशन हे आहे. मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो की ह्या ज्या काही घटना घडत आहेत एक्झिट पोल नंतर, त्याच्यावरून हे मात्र स्पष्ट जाणवतंय की congress जे आहे, कॉँग्रेसनी एक्झिट पोलचा देखील फार मोठा धसका घेतलेला आहे. त्यांना ही काळजी वाटते की हे जे एक्झिट पोल आहेत हे जर का प्रत्यक्षात उतरले तर काय होईल, कारण की मित्रांनो जर का हे झालं तर पाच चार तीन महिने सुद्धा फार झाले, ह्यांच्या बरोबर जे कुठले गठबंधनमध्ये आलेले लोक आहेत त्यांचे शकल उडायला अजिबात वेळ लागणार नाही, कारण की पुढचे पाच वर्ष झेलायचं ना भारतीय जनता पार्टीला, त्यांना ते झेलणार कसे? एक तर सत्तेपासून दूर राहण्याची सवय नाही, त्यातल्या त्यात दहा वर्ष होऊन गेलेले आहेत. तर बस मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की कॉँग्रेसने हा धसका घेतलाय का, आणि तुम्हाला काय वाटतंय चार तारखेला जे काही निवडणुकीचे निकाल येतील त्यामध्ये भारतीय जनता पार्टी बाजी मारेल, एनडीए बाजी मारेल की अलायन्स, इंडिया अलायन्स म्हणजे गठबंधन जे आहे ते बाजी मारेल? तुम्हाला काय वाटतंय ते नक्कीच आपल्या कमेंट्समध्ये नक्की लिहा, आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
Thanks for watching the video. Please press like and comment on this video. Subscribe to our channel Desi Indian Facts. Don't forget to press bell icon to get our upcoming video notifications. Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.